वाडा शिवार रे सारं, आई वडिलांची पुण्याई, किती वर्णू तुझे गुण, मन मोहरून जाई. तुझ्या अपार कष्टानं बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेनं होऊ कसा उतराई, होऊ कसा उतराई. वर्षभर कष्ट करून आपल्या बैलांचा आज सण आहे, बैलपोळा आहे. तर या शेतकरी राजांनी आपले बैल छान असे धुतलेले आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर शुभ सकाळ सर्वांना. आणि शेतकऱ्यांचा शेतकऱ्याचा सण बैलपोळा, या सणाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे श्रावणी सोमवार पाचवा, बैलपोळा सण आहे आणि रात्रीपासून खूप अशी पावसाला सुरुवात झालेली आहे आमच्या भागामध्ये आणि खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. तर बहात्तर वर्षातून एकदाच हा महिना आला होता. तर मागच्या सोमवारी आम्ही गेलो होतो हंगेश्वर महादेवाच्या दर्शनाला. तर तो व्हिडिओ कुणी कुणी पाहिलेला नसेल तर जरूर पहा. तर त्यानंतर मळगंगा देवी दर्शन आणि रामेश्वर दर्शन, तर हे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत. आणि आज आता मी केलेले आहे व्हिडिओला सुरुवात. तर खूप सुंदर वातावरण झालेलं आहे, छान असा पाऊस झाला आहे आणि आता सर्व आवरलं आहे माझं. तर आता देवपूजा करण्यासाठी मी काढणार आहे फुलं.
रोज देवपूजेसाठी मी हे गौरी गुलाब घेत असते. खूप सुंदर असं वाटतात फुलं वाहताना देवाला.
बाग बहरलेली आप आहे आपल्या घरासमोर. तर हे पहा गुलबक्षीचे फुलं उमलून भरपूर असे उमलले आणि पावसाने पुन्हा सुकून गेलेत. आणि इथं गौरी गुलाब आणि इथं चाफाचे फुलं आहेत, तर खूप छान असे झालेत. आणि हे आहे तगर चांदणी, तर तेही मी महादेवाला देवाला वाहत असते फुलं. तर खूप छान अशी फुलं आहे. आणि आता वातावरण दाखवते तुम्हाला. अजूनही टिप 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 असा पाऊस पडतोय. तर पहा आपल्या घरासमोरची बाग किती छान दिसते.
चला आता देवपूजेसाठी फुलं तोडूया.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे हरे बोले नमः शिवाय.
आभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविज्ञानगम्यं वंदे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथं. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्. तर ऋग्वेद ऋषांग चाललेले आहेत मारुतीला नारळ फोडायला आणि पाटाला खूप छान असं पाणी आहे. खूप सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे इकडं. बैल पोळा असल्यामुळं आता इथं बैल पण धुण्यासाठी आलेले आहेत इथं पाटावर. तर शेतकरी छान असे बैल धुतात इथं.
तर ऋग्वेद ऋषांनी मारुती रायाला स्नान घालण्यासाठी इथं हापशाचं पाणी घेतलेलं आहे, ताजं ताजं हापसून. आणि चला आता जाऊया मारुतीच्या मंदिरामध्ये.
मनोजैव मारुततुल्यवेगं जतेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
आज बैलपोळा असल्यामुळे खेडेगावामध्ये अजूनही सर्व देवतांना नारळ फोडत असतात. तर सर्वात अगोदर मी ऋग्वेद ऋषांगला घेऊन आलेली आहे मारुतीला नारळ फोडायला.
अरे वा,
त्यानंतर मुंजोबा आणि नंतर गावातला शनिदेव, मांग मांगीर बाबा.
प्रसाद ठेवते.
तर अशा पद्धतीने भरपूर असे नारळ फोडत असतात आणि मुलं एकामागं एक नारळ फोडण्यासाठी जात असतात.
हा उमलते ना आता मस्त ना.
तर इथं कुंडीतल्या ब्रह्मकमळला छान अशा दोन कळ्या आलेल्या आहेत आणि दोन दिवसात त्या उमलणार पण आहेत.
पिंपळाचं झाड आहे इथं आणि इथं छान अशी मुंजोबाची स्थापना केलेली आहे. तर दर अमावस्येला इथं मुलं देवाला नारळ फोडून अगरबत्ती फूल वाहत असतात.
तर ज्योती इथं करत आहे उंबऱ्याला हळदीचं लेपन. तर छान अशी रांगोळी काढून आपल्याला उंबरा पूजन करायचे आहे. तर असं केल्याने काय होतं, घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन आणि घरामध्ये लक्ष्मी वास करते. तर अशा पद्धतीने ज्योतीने घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढून आणि त्याची पूजा केलेली आहे. तर मुख्य दरवाजामध्ये कापुराची ज्योत अशी आपल्याला पेटवायची आहे. आणि आता इथं ज्योती करते वा वाडबैलांची पूजा. तर कुंभाराने दिलेले जे मातीचे बैल असतात आणि मोठे मोठे जे बैल असतात तर त्यांची पूजा आपल्याला अशा पद्धतीने करायची आहे. तर इथं एक कापड अंथरून त्यावर धान्याचा चौक काढून घ्यायचा आहे. बैल पोळ्याचा सण असल्यामुळे आज आपणही इथं पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. तर ज्योती वाडबैलांची पूजा करते तोपर्यंत मी इथं पुरणपोळ्याचा पोळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि आत आपल्याला आता वाडबैलाला दाखवायचे आहे नैवेद्य. आणि मग त्यानंतर जेव्हा बैल गावामध्ये मिरवणुकीला जातील तर त्यानंतर आपल्याला बैलांची पूजाही करायची आहे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, स्किप न करता. तर पहा आजचा सुंदर असा बैलपोळा. त्यानंतर ज्योतीने केलेले आहे इथं जीवतीची पूजन. तर आपण पंचमीच्या दिवशी हे जीवतीचं चित्र लावत असतो, तर हे पोळ्याच्या दिवशी याला नैवेद्य दाखवून आणि हे चित्र आपण काढून घ्यायचं असतं. तर असा रिवाज पहिल्यापासून चालत आलेला आहे. तर आम्हीही हे चित्र आता काढणार आहोत. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेचार. तर आता बैल चाललेले आहेत गावामध्ये मिरवणुकीला. तर छान असे बैल नटलेले आहेत, फुगे, गोंडे, वॉ वॉशिंग आणि छान असे वेगवेगळ्या पद्धतीने नावं काढलेले आहेत बैलांच्या अंगावर. तर सर्व असे मुलं, माणसं आणि डी जे बरोबर मिरवणुकीला जात असतात. तर आम्ही केलेली आहे इथं आता बैलांच्या पूजेची तयारी. तर इथं संदीप दादाने मस्त असा गव्हाचा चौक काढून घेतलेला आहे आणि आता बैल यायची वाट पाहतोय.
दिवा नाही लागत का? दिवा नाही लागत. चेकबुक टाकून दे ते. बारीक आहे त्याच्यामुळे जास्त नाही. लई लई. हे सगळ्यांना हे बैल हे जोड झाली का त्यांना पण घ्या, त्यांना घ्या रे एका लगेच इथं. हा ये.
सगळ्या पोरांना बाबा ज्योती तनुला यांना.
कोण आपलं आहे ना पुढं?
<laughs> घ्या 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 घ्या, सगळ्यांचा फोटो घेऊ एक.
तर इथं संदीप दादाने त्याचेही गोरे छोटे छोटे छान असे रंगवलेले होते, त्यांना गोंडे बांधलेले होते आणि नंतर सर्वांनी त्यांचीही पूजा केली. तर अशा पद्धतीने ही संदीप दादाची ही गोऱ्यांचा पोळा सण साजरा झाला. चला तर मंडळी, आजचा हा बैलपोळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.